आता आंदोलनच्या जे मुख्य कर्यांना आता बैठक झाल्याच्या नंतर त्यामुळं आपल्याला सुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्या नंतर त्या चार घोषणा आहेत, तीन चार, त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत. बैठकीच्या अगोदरच सांग कसं सांगायचं, म्हणून आपल्या सगळ्याला विनंती की आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे अंग आंतरवाली त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमची बैठक झाल्याच्या नंतर ज्या महत्त्वाच्या चार घोषणा करायच्यात आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीत समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्त्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्यासमोर राज्यासाठी करायच्या. चला, धन्यवाद. आंदोलन ठिकाणी
दादा, एक एक प्रश्न असा होता.
संजय राऊत असं म्हटले की ज्या नोंदी सापडल्या आहेत त्या जुन्याच आहेत आणि जरांगे पाटलांच्या तोंडाला सरकारनं पानं पुसलेत म्हणून.
ठीक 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 नाही, तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार आहेत. फक्त अगोदर बैठक होत तर सॉरी बैठक झाली तुम्हाला सविस्तर सगळे उत्तर आहे तिथं.
अ, पाटील साहेब, नारायण राणे साहेब देखील असं म्हणाले की निर्णय सरकारचा जो निर्णय आहे दिलेल्या आश्वासनाची मी सहमत नाही आहे.
ठीक आहे ना,
ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इथंच मागार समाज अतिक्रमण होणार असल्याने राज्यास असंतोष निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ते उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत.
ठीक आहे, घेऊ द्या त्यांना काय घ्यायचं ते घेऊ द्या. आमची बैठक झाल्यावर आम्ही आमच्या घोषणा चार करायला होतो आता लगेच.
बरं हा पाटील, विजयाच्या सभेबाबतची काही आहे का नियोजन तसं काही?
हा तेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगून.
हेच ठरणार ह्याच्यात, त्याच्यामध्येच आपण ठरवणार ते पण.
हो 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 तुमचाही वेळ चालला आहे, माझाही चालला आहे, आपण दोघात तुमचा वेळ घेऊ नाही मी.
सभास्थळी अंतरवालीच असणार आहे ना?
नाही नाही ते नाही सांगता येत, ते आता चर्चेतून बाहेर काढतो नाव, चर्चेतून नाव बाहेर काढतो.
ठीक आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.